नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बँक भरती प्रक्रिया बँक मेगा भरती अंतर्गत महांकाली नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड यांच्या अंतर्गत नवीन भरतीची जाहिरात लिपिक पदासाठीची, क्लर्क पदासाठीची जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, असिस्टंट मॅनेजर एकूण एक जागा यासाठीची आहे. शैक्षणिक पात्रता M C A, M B A, संगणक ज्ञान आवश्यक आहे. सहकार क्षेत्रातील अनुभवास प्राधान्य असणार आहे. यानंतर दुसरं पद पाहू शकता, क्लर्क. क्लर्क म्हणजेच लिपिक या पदासाठी एकूण दोन जागा आहेत. शैक्षणिक पात्रता यासाठीची M B A, M C A, B C A, B B A, संगणक ज्ञान आवश्यक, सहकार क्षेत्रातील अनुभवास प्राधान्य असेल. यानंतर पाहू शकता, वरील पात्र उमेदवारांनी आपल्या बायोडेटासह समक्ष भेटायचं आहे किंवा आपले अर्ज खालील पत्त्यावर दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवायचे आहेत. ॲड्रेस पाहू शकता, स्टेट बँक शेजारी, कवठे महांकाळ, तालुका आहे जिल्हा सांगली. या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो ॲड पत अर्ज आहे हा अर्ज महत्त्वाच्या डॉक्युमेंटसह पाठवायचा आहे किंवा समक्ष तुम्ही पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भेटू शकता. पदाची नावं पाहू शकता, क्लर्क आणि असिस्टंट मॅनेजर. शैक्षणिक पात्रतेनुसार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच विविध भरती प्रक्रियेसंदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.